सर्व गणेश मंडळांना आमदार अमित देशमुख यांनी दिल्या शुभेच्छा. काका गणेश मंडळाची आरती संपन्न. लातूर शहराचे आमदार माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते प्रकाशनगर भागातील काका गणेश मंडळाची आरती संपन्न झाली आहे. यावेळी अमित देशमुख यांनी सर्व गणेश मंडळांना श्री गणेश विसर्जनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर शेतकऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान झालं असून त्यांना योग्य ती मदत मिळाली पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. यासोबतच मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी बोलत असताना सरकारने जे बोललं आहे ते सिद्ध करून मान्यता द्यावी असे देखील आमदार अमित देशमुख यांनी सांगितलं आहे.
गणेश उत्सवाच्या मी गणरायाच्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. गणराया त्यांच्या जीवनातले सारे विघ्न दूर करो. गणराया त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती, समृद्धी प्रदान करो, याच गणरायाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या आठवडाभरामध्ये जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक गावांना भेटी दिल्या. नदीकाठी सुद्धा ज्या शेतजमिनी आहेत त्याचीसुद्धा पाहणी आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव आणि त्यांचे सारे सहकारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे सगळे पदाधिकारी यांनी पाहणी केली आणि शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालं आहे या संदर्भाने शासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांच्याद्वारे त्यांनी निवेदनही दिलेलं आहे आणि जे नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे आणि सरसकट मदत ही तातडीनं त्यांना देण्यासंदर्भामध्ये ही मागणी आम्ही सरकारकडे नोंदवलेली आहे.
विसर्जनाचा काय संदेश देणार आहात?
विसर्जनामध्ये लातूरची एक आगळी वेगळी परंपरा राहिलेली आहे. लातूरमध्ये सण हा नेहमीच सारे मिळून साजरा करतात आणि साऱ्याच गणेश मंडळांनी याही वेळेला अनेक पथ्य स्वतः घालून घेतलेले आहेत आणि कायद्याच्या चौकटीमध्ये हा उत्सव त्यांनी साजरा केला आहे, त्याचंही मी कौतुक करतो. आणि मिरवणुकीमध्ये उद्या सुरक्षा व्यवस्था ही चोख राहील. आमचे अनेक स्वयंसेवक मदतीला मंडळांच्या राहतील. मग त्यांना प्यायचं पाणी असेल किंवा काही फळं असतील, हे उपलब्ध करून दिले जातील. पोलीस जे त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत आहेत त्यांना देखील सहकार्य करण्याची भूमिका आम्ही सगळे करणार आहोत. आणि गणरायाला ज्या थाटामाटामध्ये आपण त्यांचं स्वागत केलं तर त्यांना निरोपही हा उद्या थाटामाटात दिला जाईल अशी माझी खात्री आहे. मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं त्याला यश मिळालं आहे असं चित्र आपल्यासमोर उभं आहे आणि त्यांनी देखील सगळ्यांना आव्हान केलं आहे की थोडंसं सबुरीनं या सगळ्याकडं आपण पाहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की यामध्ये म्हणजे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारनं मान्य केल्यात अशी सरकारनं भूमिका राज्यापुढं आणि देशापुढं मांडली आहे. मला असं वाटतं सरकारनं आपल्या शब्दाला जागलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
ओबीसी समाज पण सध्या आता आंदोलनाच्या पवित्रेमध्ये आहे, ठिकाणी आंदोलन करत आहे.
सरकारनं सांगितलं नाही की त्यांना धक्का न लावता हा मार्ग ते काढतायत, त्यामुळं आपण म्हणजे याची प्रचिती काय होते हे थोडीशी वाट पाहावी.
Thank you sir.
Cameraman Sunil गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.